पोलीस शिपाई या पदाकरिता माझं सिलेक्शन झाल्यावर वडील खुश नव्हते, कारण त्यां ते पण सुद्धा पोलीस असल्यामुळे त्यांना माहीत होतं की पोलिसांच्या कशा ड्युट्या असतात, किती त्रास असतो आणि माझी मुलगी अशा त्रासात असावी असं मला वाटत नाही. त्यामुळे तू काही जॉईन करू नको, तू दुसरी ऑफिशियल ड्युटी बघ. पण माझ्या वडिलांचे मित्र होते युसुफ काका म्हणून, त्यांनी खूप चांगल्या प्रकारे माझ्या वडिलांना समजावलं, अरे दावलू, तू सोच, तू पोलीस सिपाही से जमदार हो गया है तो तेरे माँ बाप को खुशी आई है, वैसे तो तेरी बेटी अभी पुलिस सिपाही हो के बहुत बड़ी अफसर बनने वाली है, तो तुझे तो खुशी आनी चाहिए ना. और तू ऐसा सोचेगा कि मेरी बेटी ये नहीं कर सकती, मेरी बेटी वो नहीं कर सकती, तो वो कुछ भी नहीं कर सकेगी. तेरी बेटी में जिद है, सिर्फ तू उसे सपोर्ट कर, देख तेरी बेटी क्या करके दिखाएगी. तर माझ्या वडिलांना ते गोष्ट पटली. ते बोलले की ठीक आहे, तू जॉईन कर, पण तू या खात्यात अधिकारी होऊन दाखव. जर तू अधिकारी झाली तर मी मानेन तुला की तू खरंच इस शेर की औलाद आहे. आणि ते मला समजायचं की वडील मला पुढे नेण्याकरिता असं क्रॉस करत आहे किंवा माझा स्वभाव असा आहे की जे करू नको म्हटलं ते कर म्हटल्याने मी ते करते, म्हणून ते मला उलट पक्षी प्रोत्साहित करत होते. ते मला नंतर कळालं. तर आई वडील आपल्यासाठी चांगलाच विचार करत असतात, पण ते आपल्याला त्यावेळेला समजत नाही, आपण मोठं झाल्यावर आपल्या लक्षात येते. त्यामुळे त्यांच्या गोष्टीचा राग करू नका, तुम्ही शिकत राहा आणि तुम्हाला यश मिळणार.